नमस्कार बाळमित्रांनो, गोष्ट ऐकायची वेळ झाली ना? चला तर मग ऐकूया आजची गोष्ट. आजच्या गोष्टीचं नाव आहे फक्रुद्दीनच्या फ्रीजची गारेगार कथा. तुला एवढंच जर गार पाणी हवं असेल तर यातून तुझा तू मार्ग काढू शकतोस. फक्रुद्दीनच्या आईने वैतागून शेवटी त्याला ताकीद दिली. भोपाळच्या 3 नंबर स्टेशनच्या तिसऱ्या गल्लीत आपल्या कुटुंबासोबत राहत असे फक्रुद्दीन. सगळेजण त्याला प्रेमाने फक्रू म्हणत. खरं तर त्याचं दुसरं टोपण नाव त्याला जास्त शोभायचं, ते होतं फिकरू. हो, कारण फक्रूसारखी काळजी करायचा. कधी एखादी अडचण आली तर समोर एखादा प्रश्न असला तर त्याला जाम टेन्शन यायचं. तो खूप अस्वस्थ व्हायचा आणि एकामागे एक असे अनेक प्रश्न यायचे त्याच्या मनात. समजा जर एखाद्या वेळी वीज गेली तर त्याला वाटायला लागायचं की जर उजेड नसेल तर मी अभ्यास कसा करणार? बापरे! जर मी अभ्यास करू शकलो नाही तर मी पास कसा होणार? बापरे! जर मी नापास झालो तर मी काय करू? बापरे! मग त्याची अम्मी त्याच्यासमोर एक कंदील आणून ठेवायची, तेव्हा कुठे तो शांत व्हायचा. समजा वर्गात फळ्यावरचं उतरून घेता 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 वही भरली तर फक्रू अगदी कावराबावरा व्हायचा. त्याच्या मनात यायचं, जर कागद नसतील तर मी लिहिणार कसा? बापरे! जर मी लिहिलं नाही तर मी अभ्यास कसा करणार? बापरे! हे ऐकून त्याचा मित्र परम त्याच्या वहीतलं एक पान फाडून फक्रूला द्यायचा. तेव्हा कुठे फक्रूला बरं वाटायचं. प्रत्येकजण फक्रूच्या या स्वभावाला जरा कंटाळलाच होता. नाही त्याच्या काळजी वाटण्याला नाही तर त्याच्या त्यावरचे उपाय शोधण्याचा प्रयत्नच न करण्याला. अशा या फक्रूचं त्या दिवशी काय झालं असेल ज्या दिवशी त्याच्या घरातला फ्रीज बिघडला? कल्पना करा. फक्रू चिंतेनं घरभर पळत होता. आपण फ्रीजशिवाय कसे राहणार? बापरे! आपण उरलेलं अन्न कुठे ठेवणार? बापरे! या उकड्यात थंड पाणी कसं मिळणार? बापरे! आता मात्र फक्रूची आम्ही अगदी वैतागून गेली. तुला एवढंच जर गार पाणी हवं असेल तर यातून तुझा तू मार्ग काढू शकतोस, ती म्हणाली. फक्रूने निश्चय केला की आता तोच यावर काहीतरी उपाय शोधेल आणि तो घराबाहेर पडला. बाहेर रस्त्याच्या पलीकडे त्याला एक लिंबू सोडा विकणारा गाडा दिसला. गार गार लिंबू सोडा, पण त्यांच्याकडे कुठे फ्रीज आहे? त्याने जवळ जाऊन पाहिलं तेव्हा त्याला कळलं की तो लिंबू सोडा विकणारा भैया एका पांढऱ्या खोक्यातून बर्फ काढून ग्लासात टाकतो आहे. आयडिया, मी सुद्धा पाणी गार ठेवण्यासाठी बर्फ वापरणार.
त्या भैयांनी सांगितलं की या थर्माकोलच्या खोक्यात गरम गोष्टी गरम आणि गार गोष्टी गार राहतात. हे तर बेस्टच झालं, पण पुढे ते जे म्हणाले त्याने फखरूचा सगळा आनंद पळून गेला. रोज खोक्यात ताजा बर्फ भरावा लागतो आणि त्याची किंमत असते रोजचे 10 रुपये. एवढे पैसे फखरूकडे नव्हते. निराश होऊन तो चालत चालत जवळच्या एका बागेत गेला आणि तिथल्या एका बाकावर बसला. तिथे त्याला काही चिमण्या मातीत लोळत असलेल्या दिसल्या. अरे, या चिमण्यांचा काय हा मूर्खपणा, त्या का बरं असं मातीने बरबडून घेतायत स्वतःला? त्याचं हे पुटपुटणं ऐकून त्या बाकावर बसलेल्या दादीने त्याला समजवलं की कशा प्रकारे माती त्या चिमण्यांना कडक उन्हात गारवा देते. काय मातीने गार होणे? भन्नाटच की. फखरूचे डोळे लगेच चमकले. पण जर माती पाण्यात घातली तर ते पाणी पिणार कसं? फखरू नेहमीप्रमाणे कुरकुरला. दादी हसली आणि म्हणाली, पाण्यात माती की मातीत पाणी? थोडा विचार कर, आजूबाजूला बघ, मग मिळेलच तुला तुझं उत्तर. ही मातीत पाणी की पाणीत माती या दादीने घातलेल्या कोड्याचा विचार करत करत फखरू घरी निघाला. अचानक त्याचे लक्ष 3 नंबर बसस्टॉपच्या जवळ असलेल्या एका पाटीकडे गेलं. पाटीवर लिहिलं होतं पिण्याचे पाणी आणि शेजारीच एका मोठ्या माठात पाणी ठेवलं होतं. फखरूने त्यातलं ग्लासभर पाणी प्यायलं. आ, गारेगार पाणी. अरे हो, गार पाणी मातीच्या भांड्यात, म्हणजेच मातीत पाणी. हुर्रे! फखरूने दादीचं कोडं सोडवलं होतं. मग काय, एक क्षणही वाया न घालवता त्याने घरी नेण्यासाठी एक मोठा गोल माठ विकत घेतला. तो उत्साहाने पळत घरी आला आणि त्याने अम्मीला त्याने आणलेला नवा फ्रीज दाखवला. फक्रुद्दीनचा फ्रीज. केवळ काळजी करत बसल्याने काळजीचं कारण दूर होणार थोडीच. फक्त प्रश्नांचा विचार करत बसलं तर उत्तर मिळणार थोडीच. फखरूसारखं आपणही पडायला हवं बाहेर उपायांच्या शोधात, नाहीतर आपण राहू कायमचे फिक्रुद्दीन, नाही का? तर बालमित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही गोष्ट? जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आमची गोष्ट आखूड, तुमच्या पाठीत लाकूड. आमची गोष्ट लांब, तुमच्या पाठीत खांब.